नमस्कार, तुम्ही पाहताय Live Maharashtra Zone News आणि सध्या आपण ujani धरण या ठिकाणी आहोत. या उजव्या बाजूला पाहिलं तर सोलापूर महानगरपालिकेला या पंप हाऊसच्या माध्यमातून पाणी पुरवठा होतोय, पण या क्षेत्रासाठी ज्या जमिनी गेलेल्या आहेत त्या शेतकऱ्यांसाठी, त्या शेतकऱ्यांच्या मुलांना कंत्राटी पद्धतीनं कामावरती घेण्याची मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं गेल्या अनेक महिन्यापासून सुरू आहे. मात्र त्याला दाद दिलेली नसल्यामुळं आत्ता जे हे आपले शेतकरी पुत्र दिसत आहेत ujani जलाशयामध्ये आत्ता या ठिकाणी जलसमाधी आंदोलन गेल्या दोन तीन तासापासून या ठिकाणी सुरू आहे. काय त्यांच्या मागण्या आहेत आणि कशा पद्धतीनं त्या मागण्या सोलापूर महानगरपालिकेचे संबंधित अधिकारी असतील त्यांना पाठपुरावा केलेला आहे, निवेदनं दिलेली आहेत, पोलीस प्रशासनाला देखील निवेदन दिलेले आहेत. मात्र गेल्या दोन तीन तासापासून या ठिकाणी सोलापूर महानगरपालिकेचा अधिकारी एकही उपस्थित राहिलेला नाही. गेल्या दोन तीन तासापासून या ujani धरणामध्ये हे शेतकरी पुत्र या ठिकाणी आंदोलन करतायत. आपल्या समवेत आता स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रशांत पाटील असणार आहेत, त्यांच्याकडनं आपण अधिकची माहिती जाणून घेणार आहोत. सर, स्वागत आहे आपलं लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजमध्ये. काय सांगाल आता कशा मागण्या आहेत आणि यासाठी हे आंदोलन सुरू आहे?
सोलापूर जिल्ह्याला वरदान असलेलं ujani धरण आणि या ujani धरणाची निर्मिती होत असताना पहिलं गाव ujani गेलं आणि या गावात बरेच पाणी पुरवठ्याचे प्रकल्प, पंप हाऊस आणि वेगवेगळ्या योजना येतात, परंतु प्रशासन असेल किंवा या महानगरपालिका असतील किंवा महानगरपालिका ज्या कंपन्यांना ठेका देतात ते लोक इथल्या स्थानिक मुलांना काम देत नाहीत. आज सोलापूर महानगरपालिकेचे एवढं मोठं पंप हाऊस झालंय, परंतु एकही मुलगा स्थानिकचा त्यांनी कामावरती घेतला नाही. आज सहा महिने झालं मी स्वतः माढ्याचे आमदार अभिजित आबा मार्फत असेल किंवा शेतकरी संघटनेमार्फत असेल, पाणी पुरवठा अधिकारी चौबे साहेबांना आम्ही निवेदन दिलं आणि सांगितलं की जी गरीब गरजू जी मुलं आहेत, ज्यांना नोकऱ्या नाहीत, ज्यांच्या जमिनी गेल्या, ज्यांची गावं घरं धरणात गेलेली आहेत, त्या मुलांना तुम्ही कामाला घ्या. परंतु महानगरपालिकेनं कुठलीही दखल घेतली नाही. आज आम्ही निराश होऊन शेवटी जलसमाधी घेऊ म्हणून आंदोलनाची त्यांना पत्र दिलं आणि आज या ठिकाणी जलसमाधी घेतली, परंतु हे मगरूर महानगरपालिकेचे अधिकारी इथं कोणी आलेलं नाही आणि आमच्या आंदोलनाची दखल घेतली नाही. त्यामुळं या ठिकाणी दोन तास झालं मुलं पाण्यात आहेत. जर अर्ध्या तासात त्यांनी जर निर्णय नाही घेतला तर मी या ठिकाणी महानगरपालिकेचं पंप हाऊस बंद करणार आहे. या निमित्ताने मी तुम्हाला सांगू.
नाही, आता बरेचसे शेतकरी या आंदोलनामध्ये युवक असतील सहभागी झालेले आहेत. तुम्ही निवेदनाचं पत्र दिले, परंतु सकाळपासून चौबे साहेबांशी काय संपर्क झाला का? त्यांनी फोन काय रिसीव्ह वगैरे केला का किंवा काय?
चौबे साहेबाला मी स्वतः फोन करण्याचा प्रयत्न केला, त्यांनी माझा फोन घेतला नाही. या ठिकाणी टेंभुर्णीचे पोलीस निरीक्षक नारायण पवार यांनी देखील फोन केला, मला लाईनवर घेतलं, पण ते फोन कट करतायत.
म्हणजे आम्ही प्रकल्प आम्हाला जर नोकरी तुम्ही देत नसाल, काम देत नसाल तर आम्ही सुद्धा तुमचा विचार या ठिकाणी करणार नाही.
तर स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं या ठिकाणी ujani धरणामध्ये आता जलसमाधी आंदोलन सुरू आहे. गेल्या दोन तीन तासापासून संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना संपर्क साधण्यात आला, मात्र त्यांनी देखील फोन रिसीव्ह अद्यापपर्यंत तरी केलेला नाही. खरं तर आता या आंदोलनामध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष प्रशांत पाटील असतील, माढा तालुका अध्यक्ष प्रताप मिसाळ असतील, संतोष पाटील असतील, गणेश शेळके, निलेश मेटे, समाधान शेळके, सोमनाथ लोंढे, सुग्रीव भोसले, राजाभाऊ बनसोडे, शाहिद गोपणे, युवक आणि शेतकरी वर्ग मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जमलेला आहे. पोलीस प्रशासन देखील आलेलं आहे. पण महत्त्वाचा मुद्दा असा आहे की टेंभुर्णी पोलीस स्टेशनचे पी आय नारायण पवार यांच्यामार्फत संबंधित चोबे म्हणून जे अधिकारी आहेत सोलापूर महानगरपालिकेचे, त्यांना संपर्क साधण्याचा प्रयत्न केला आणि या आंदोलनाबाबत माहिती देण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांनी फोन रिसीव्ह केला नसल्याचं प्रशांत पाटील हे आपल्याला सांगतायत. आणि आता दोन अडीच तीन तास झालं हे जे शेतकरी आहेत, युवक आहेत, मागणी रास्त आहे. केवळ कंत्राटी पद्धतीनं याच सोलापूर पंप हाऊसच्या जो पाणी पुरवठा होतो या पंप हाऊसमधून तिथं कामावर घेण्याची मागणी आहे आणि मागणी देखील रास्त आहे, कारण याच कामासाठी या शेतकऱ्यांच्या जमिनी जागा या सोलापूर महानगरपालिकेच्या पाणी पुरवठ्याच्या पंप हाऊससाठी गेलेल्या आहेत. त्यामुळं गेल्या सहा महिन्यापासून मागणी करून देखील दखल न घेतले गेल्यानं आता हे आज दुपारी बारा वाजल्यापासून आता या ठिकाणी ujani जलाशयामध्ये या ठिकाणी आक्रोश आपला नोंदवत आहेत आणि थोड्याच वेळात अजून पण अधिकाऱ्यांना त्यांनी सातत्याने प्रयत्न करण्या संपर्क करण्याचा प्रयत्न करतायत, मात्र अधिकारी मात्र त्याची दखल घेत नाहीत. केवळ अर्ध्या किंवा पाऊण तासात हे जे पंप हाऊस आपल्याला चालू असलेलं दिसतंय त्या पंप हाऊसला निश्चितपणानं टाळे ठोकतील यात शंका नाही. सध्या ujani जलाशयामध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं जलसमाधी आंदोलन सुरू आहे की सोलापूर महानगरपालिकेच्या या पंप हाऊसमध्ये येथील शेतकऱ्यांची मुलं कंत्राटी पद्धतीनं काम कामासाठी घेण्यात यावं ही मागणी आहे. आणि सकाळी दुपारी बारा वाजल्यापासून या ठिकाणी दोन तीन तासापासून आंदोलन सुरू आहे. आपल्यासोबत टेंभुर्णी पोलीस स्टेशनच्या पोलीस उपनिरीक्षक स्वाती सुरवसे असणार आहेत. मॅडम, आपलं स्वागत आहे. काय नेमकं किती पोलीस बंदोबस्त लावला आहे आणि कशा पद्धतीनं आता हे आंदोलन करतायत सुरू आहेत, काय संबंधित विभागाला आपण कळवलं आहे की नाही?
टेंभुर्णी पोलीस ठाण्याचे प्रभारी पोलीस निरीक्षक नारायण पवार यांच्या वतीने इथे जो बंदोबस्त लावण्यात आलेला आहे त्यामध्ये मी एक अधिकारी, चार हवालदार, दोन शिपाई आणि इतर होमगार्ड असे नऊ दहा जणांचा बंदोबस्त इथं लावलेला आहे. बारा वाजल्यापासून आम्ही इथे हजर आहोत, प्रत्यक्ष समक्ष हजर आहोत आणि इथं कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही याची देखील दक्षता घेत आहोत. त्यांना देखील आम्ही समजावून सांगितलं आहे की स्वतःच्या जीविताची जीविताची हेळसांड करून अशा प्रकारचं आंदोलन करणं हे चुकीचं आहे. ज्या पद्धतीने तुम्हाला न्याय मागायचा आहे त्या पद्धतीने त्याला आम आमचं सहकार्य राहील.
राहिला प्रश्न ज्या आता कंत्राटी पद्धतीवरती मागणी मुलांना कामावरती ठेवण्यासाठी त्यांची जी मागणी आहे त्याकरता देखील त्यांना आम्ही सहकार्य करत आहोत.
कामावरती घेण्यात हे आंदोलन दोन तीन तास झालं सुरू आहे. पोलीस प्रशासनाच्या वतीनं काय तोडगा किंवा सामंजस्य करून हे आंदोलन कशा पद्धतीने थांबवता येईल याबाबत काय विचार केला आहे का?
सोलापूर महानगरपालिकेच्या अखत्यारीमध्ये हा विषय येतोय, त्या संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चा आमचे जे पोलीस निरीक्षक नारायण पवार आहेत त्यांनी केलेली आहे. वरिष्ठ काय निर्णय घेतात ते पाहूया.
तर आपल्यासोबत टेंभुर्णी पोलीस स्टेशनच्या पोलीस उपनिरीक्षक स्वाती सुरवशी होते. कोणताही अनुचित प्रकार या ठिकाणी घडू नये म्हणून पोलीस जे आहेत ते या ठिकाणी संबंधित आंदोलकाशी चर्चा करतायत आणि खबरदारी देखील घेत आहेत.
तुम्हाला काय काय धोका होईल तुम्ही काळजी घ्या एवढं सगळं. त्याला लागलं की आपण आंदोलन तुमच्या जीवाची काळजी तुमची तुम्ही घ्या. काय केलं या जबाबदार तुम्ही. उद्या शासनाने काय नाही केलं आम्हाला सांगितलं नाही बाबा आम्ही काय केलं नाही. त्यामुळे तुम्ही आंदोलन करू नका किंवा कुठल्या मागण्या करू नका.